नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघणार आहोत की sanchmanyata दोन हजार अठरा एकोणवीस ची आपण मागे आपल्या सरलच्या पोर्टलवर माहिती भरली आणि त्यानंतर आता त्याच पोर्टलवर sanchmanyata या पोर्टलवर आपल्या शाळेमध्ये किती पदं मंजूर आहे तर याची माहिती सुद्धा त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर ती आपल्याला कशी बघता येईल, म्हणजेच आपल्या शाळेत मान्य शिक्षकांची किंवा मुख्याध्यापकांची पदं किती आहेत ही माहिती आपल्याला सहजरित्या बघता येईल. तर ती कशा पद्धतीने बघावी या संदर्भातला हा व्हिडिओ आहे. चला तर सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. तर त्यासाठी आपण एखादा ब्राउझर ओपन करू. या ठिकाणी मी फायरफॉक्स मोजिला हे ब्राउझर या ठिकाणी ओपन करतो. हे ब्राउझर ओपन झाल्यानंतर या ठिकाणी आपल्या सरलच्या वेबसाईटचा address education dot Maharashtra dot government dot in हा ॲड्रेस या ठिकाणी मी टाकतो. हा टाकल्यानंतर आपल्यासमोर ह्या अशा प्रकारचं पेज ओपन होईल. यात पहिलीच जी लिंक दिसत आहे त्याला मी क्लिक करतो. त्यानंतर आपल्यासमोर सरलच्या वेबसाईटचं हे पेज ओपन होईल आणि यात शाळा, कर्मचारी, विद्यार्थी आणि मध्यान्ह भोजन योजना, बालभारती असे टॅब दिसत आहे. यापैकी शाळा या टॅबला क्लिक करा. शाळा त्या पेजपैकी आल्यानंतर sanchmanyata या टॅबवर आपल्याला जायचं आहे. तर ते पेज ओपन व्हायला जरासा वेळ घेतो आहे. तर हे पेज आलेलं आहे. या ठिकाणी ही काही खाजगी अनुदानित आणि विना अनुदानित शाळांसाठी नोटीस आहे. तर या ठिकाणी गेल्यानंतर स्कूल, संस्था आणि sanchmanyata, तर ही जी तिसरी टॅब आहे sanchmanyata, या टॅबमध्ये आपल्याला जायचं आहे. या टॅबवर गेल्यावर या ठिकाणी आपल्याला दोन टॅब दिसतात, एक sanchmanyata आणि एक sanchmanyata अपंग कल्याण. मागच्या वेळेस sanchmanyata भरताना आपण sanchmanyata या टॅबवर पहिल्या टॅबवर क्लिक केलं, आता सुद्धा त्याच टॅबवर आपण क्लिक करणार आहोत. याला आपण क्लिक करूया. याला क्लिक केल्यानंतर आपल्या समोर sanchmanyata या साईटचं लॉग इन पेज येईल. हे लॉग इन पेज या ठिकाणी आलेलं आहे. तर युजर I D म्हणून आपल्या शाळेचा you DISE क्रमांक आपल्याला टाकायचा आहे आणि पासवर्डमध्ये संच मान्यतेचा पासवर्ड हा स्कूलचा पासवर्ड त्या ठिकाणी लागेल. स्कूल लॉग इन करताना जो पासवर्ड तुम्ही वापरता तोच पासवर्ड या ठिकाणी तुम्ही वापरा. मी माझ्या स्कूलचा पासवर्ड संच मान्यतेसाठी या ठिकाणी टाकून घेत आहो. टाकल्यानंतर इथे कॅप्चा हा जशान तसा आपल्याला टाकायचा आहे. हा टाकल्यानंतर या ठिकाणी तुम्ही लॉग इन करा.
या ठिकाणी लॉग इन सक्सेसफुलचा मेसेज आपल्याला दिसत आहे, म्हणजे हे पोर्टल आपलं या ठिकाणी लॉग इन होऊन आता ओपन होणार आहे. तर ती प्रोसेस सुरू आहे. तुमची इंटरनेट स्पीड जर कमजोर असेल तर थोडासा वेळ या ठिकाणी लागू शकतो. तर हे जवळजवळ आता ओपन झालेलंच आहे. तर या ठिकाणी ओपन झाल्यानंतर अशा प्रकारचं पेज तुमच्या समोर दिसेल. तर या ठिकाणी लक्षात घ्या की आपल्या शाळेचा युडायस क्रमांक, शाळेचं नाव वगैरे माहिती या ठिकाणी दिलेली आहे. परंतु इथे जर आपण वरच्या टॅब आपण बघणार नाही आहोत, आता मागं वरच्या टॅबवर आपण माहिती भरलेली आहे. आता या ठिकाणी दोन टॅब आहे, सँक्शन पोस्ट आणि एस एम ओव्हर स्टेटस. तर एस एम म्हणजे sanchmanyata. तर या ठिकाणी दोन टॅब पैकी पहिल्यांदा तुम्ही एस एम ओव्हर स्टेटसवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला आपल्या शाळेचं स्टेटस समजेल की या ठिकाणी काय आहे. तर याला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी रिपोर्ट आलेला आहे एस एम is over, म्हणजे sanchmanyata ही झालेली आहे. आणि एस एम हे एस एम is over हा जर मेसेज आला नाही तर असं समजा की sanchmanyata झालेली नाही, कोण्या कारणाने ती रखडलेली आहे. पण एस एम is over असं म्हटल्यानंतर sanchmanyata झालेली आहे हे स्पष्ट आहे. मग झालेली आहे तर पद पाहण्यासाठी आपण जाऊ सँक्शन पोस्टकडे. सँक्शन पोस्टकडे गेल्यानंतर या ठिकाणी तुमच्या समोर अशा प्रकारचं एक पेज ओपन होईल आणि तुम्ही बघू शकता की वरच्या बाजूला आहे सँक्शन टीचिंग पोस्ट दोन हजार सतरा अठरा, दोन हजार सतरा अठराच्या सँक्शन पोस्ट या ठिकाणी दिलेले आहे. परंतु आपण पाहणार आहोत चालू वर्षाची, त्यामुळं उजव्या बाजूला जर आपण गेलो तर सँक्शन टीचिंग पोस्ट दोन हजार अठरा एकोणीस, तर अठरा एकोणीसच्या सँक्शन पोस्ट किती आहे, तर माझ्या शाळेमध्ये हेडमास्तर हे झिरो आहे, असिस्टंट हेडमास्तर हे झिरो आहे, सुपरवायझर नाही, ग्रॅज्युएट टीचर स्टँडर्ड वर्ग वर्ग नऊ ते दहाला तेही झिरो आहे, तर ग्रॅज्युएट टीचर सहा ते आठ साठी तीन आहे आणि यू जी टी म्हणजे आपल्या प्रायमरीला तीन आहे आणि एकूण अशा सहा पोस्ट या ठिकाणी दाखवलेल्या आहे. आणि खालच्या भागाला जर आपण पाहिलं तर वर्किंग टीचिंग स्टाफ हा दोन हजार सतराचा आणि दोन हजार अठराचा जो आपण मागच्या संच मान्यतेत भरला. तर आपल्यासाठी महत्वाचं पेज आहे हे की यावर्षी नव्यानं भरती होईल किंवा समायोजन होईल किंवा जे काही होईल तर त्यासाठी आपल्या शाळेत पात्र शिक्षक पाच ते आठला, सहा ते आठला तीन ग्रॅज्युएट टीचर आणि अंडर ग्रॅज्युएट टीचर एक ते पाच साठी तीन असे एकूण सहा पद या ठिकाणी असणार आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती होती की ही पदं भरताना आपल्या शाळेमध्ये एकूण किती जागा आहेत प्रायमरीच्या आणि वरच्या वर्गांच्या, तर ते आपण सहजपणे आपल्या या पोर्टलवर बघू शकतो संच मान्यतेनुसार. तर एवढीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये होती. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत नमस्कार.